हा, 250 वर्षापासून पायदिंडीची परंपरा आहे. आणि आज जे आहे या 70 वर्षामध्ये साधू महाराज दिंडीला वैकुंठवासी सीताराम महाराज व शंकर महाराज यांनी पायीवारीचे मोठे स्वरूप आणलेले आहे. आज मी एकनाथ महाराज कंधारकर हा साधू महाराजांचा आठवा वंशज आहे. आमची दिंडी नांदेड, हे कंधार, लोहा, अहमदपूर, लातूर, बार्शी, कुर्डवाडी या पंढरपूर मार्गे आषाढ शुद्ध अष्टमीला पंढरपूरला पोहोचते. झालं.
तर वारीची परंपरा महाराज किती वर्षापासून?
250 वर्षापासून आहे.
250 वर्षापासून.
हा, साधू आमचे जे मूळ पुरुष आहेत.
ते पंढरपूरला जे आपलं स्थान आहे, तिथं आपलं
हा, हो हो, तिथे आमचा मठ आहे आणि धर्मशाळाही आहे. साधू महाराज सेवा समितीने 4 मजली धर्मशाळा बांधलेली आहे तिथे. त्याच्यामध्ये 51 खोल्या आहेत आणि सगळ्या भक्त मंडळीला निवासाची व्यवस्था केलेली आहे.
तर यात्रेच्या नंतर कोण असतो तिथे?
तिथे आमचे मॅनेजर असतात आणि एरवी जे आहे आम्ही भाडेतत्वावर लोकांना उतरण्यासाठी देत होतो आम्ही. तिथे आमचं अन्नसत्र चालू आहे.
ज्ञानेश्वर सीताराम महाराज कंधारकर.
म्हणजे दिंडीची सेवा आहे आपल्या किती वर्षापासून?
250 वर्षाची परंपरा आहे.
ही जी पायी यात्रा म्हणजे पायी आहे, किती किती
16 दिवसामध्ये
तिथे स्टॉप कशी
कंधार, लोहा, अहमदपूर, लातूर, बार्शी, कुर्डवाडी, पंढरपूर.
तर महाराज जी आपला स्टॉप आहे, जेणेकरून पावसामुळे आवाज कार्यक्रम होऊ शकणार नाही. तुम्ही त्याचं काय नियोजन?
कार्यक्रम आजपर्यंत मी माझं 50 वर्ष पूर्ण झाले, आजपर्यंत कार्यक्रम झाला नाही असं कधीच झालं नाही आणि पुढे होणारही नाही.
येणारे लोक भाविक भक्त यांची सुविधा गैरसोय होऊ नये याच्यासाठी काय तुम्ही नियोजन केलं आहे?
नियोजन
तुमच्याकडे एवढा स्टॉप काय असतो?
आमचं नियोजन काहीच नाही, ते ज्या गावाला जातो त्या गावाचं नियोजन सगळं असतं आणि ते सगळं 250 वर्षाची असल्यामुळे त्याचं नियोजन नवीन लावायचं काही काम पडत नाही आम्हाला.
एखाद्या भाविकाची जर त्याची जबाबदारी.
त्याची जबाबदारी मी दिंडी चालक म्हणून मी स्वतः जबाबदारी घेतो. असे अनेक उदाहरणं आहेत.
श्री संत साधू महाराज कंधार संस्थानची दिंडी 250 वर्षापासून हे पायी जाती. सातवे महंत एकनाथ महाराज कंधारकर, ज्ञानेश्वर महाराज कंधारकर. साधू महाराजाचं जन्मभूमी कंधार आहे आणि समाधी उमरखेडला आहे. पंढरपूरला मठ आहे आणि आजचा पहिला मुक्काम लोह्याला असते. गोलेगावला दुपारी जेवण झालं आणि लोह्याला मुक्काम आहे, कीर्तन आहे.
एवढा सोहळा, सगळे अन्नदान.
तुम्ही किती वर्षापासून करता वारी?
मी 40 वर्षापासून करतो. माझं आजोळच कंधार आहे, बाबळगाव. 40 वर्षा वारी करतो मी. धुंडीराज महाराज होते याच्या आज्या, तेव्हापासून मी वारी करतो.
त्या ह्याला किनारीला भूकंप झाला का तेव्हापासून आहो बघा, किती वर्ष झाली कुणाचा.
तुम्ही एकटी करता की जोडीला? दोघं जण जाता, एकटं जाता? काय तुम्हाला अनुभव काय आला वारीमध्ये जायचं?
काय नाही माहित, घेऊन येतंय आम्ही येते ही करता आनंद भेटेल, भजन ऐका वाटतंय एवढं.
घराकडची ध्यान येत नाही? घराकडची ध्यान येत नाही?
हा हा.
नाही नाही.
नाही, इकडं आनंद एवढा बघून घराकडचं आहे इकडं.
शंकर महाराज सांगायचं ना. काय आनंद वाटतो बरं तुम्हाला वारीमध्ये गेल्यावर?
हा, आनंद वाटतो, आनंद आहे आम्हाला भजनाचा.
आनंद काय?
काय काय नाम.